प्रश्न कोणाचा? जयेश. जवळ जा, जवळ घे, जवळ घे. चालू ठेव, बोल, बोल.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव जयेश संतोष सूर्यवंशी. मला मोठं होऊन आर्मी बनायचं आहे.
काय म्हणायचं?
Army.
Army officer.
Army officer. तर तुम्ही किती वर्षापासून जॉबला?
मी जॉब नाही करत. मी हां, म्हणजे जॉब म्हणू शकतो, मी इन्स्ट्रक्टर म्हणून काम करते. पण जेव्हा मला दुसऱ्या देशामध्ये कामाची अपॉर्च्युनिटी असते तेव्हा मी तिकडे जाते. पण मी ह्या खेळामध्ये गेले 22 वर्ष झाले.
तुम्हाला पहिला पुरस्कार कधी मिळाला होता?
2005 साली.
वा, 2005 साली. हा, अभिषेक.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव अभिषेक कुमार बलसुरे. मी आता सातवी शिकतो. माझ्या गावाचे नाव तपसी चिंचोली, तालुका औसा, जिल्हा लातूर. तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला हेलिकॉप्टरमधून उडी मारताना भी वाटा नाही?
वाटली होती ना, पण मला बरेच जण म्हणायचे, तू मुलगी आहे, तू उडी नाही मारू शकत. असं कोणी म्हणल्यावरती आपण करणार की नाही? तुला जर कोणी म्हणलं तुम्हाला नाही मारू शकत, तू मारशील की नाही? मारशील ना? धुवून यायचं ना एकदम.
मग काय? ये आम्ही तर झिंजा धरून सांगतोय
तसं. हा.
आम्ही साधं सुद्धा हाणतच नाही.
मग मला पण असं कोणीतरी म्हणलं तू नाही करू शकत, म्हणलं थांब तुला दाखवतेच मी आता.
येस.
मग असंच असतं. कोणी म्हणलं नाही अभ्यासात ड आहे, सरांनी म्हणलं ना की नाही तो हा करतच नाही, म्हणाले मी उलट करूनच दाखवतो. सर म्हणतात नाही आंघोळ नाही करत ना, मी करूनच दाखवतो आहे ना सर.
बस, दर तासाला आंघोळ करायची उद्यापासून. हा, येस.
विचार विचार विचार, तुमचं उभा राहा, उभा राहा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव श्रेयस सचिन पवार. मला मोठं होऊन सॉफ्टवेअर इंजिनियर बन. तुम्ही जॉबला लागण्यासाठी कोणची डिग्री केली ती?
अरे जॉब नाही त्यांचा. एखादा स्पोर्ट्स पर्सन सचिन तेंडुलकर जॉब करतो का?
खेळाडू आहे. थांबा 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 थांबा.
हा,
तू एवढं फास्ट मध्ये का सांगतो? कुठं जायचंय? मग परत नाव सांग आणि
तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ना,
एवढं फास्ट केला.
मग कोडिंग फास्टच करणार तो. आहे का नाही?
परत नाव सांग.
तो झोपतो पण फास्ट.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव श्रेयस सचिन पवार. मला मोठं होऊन सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं.
ओके, परत.
आता प्रश्न विचार.
तुम्हाला तुमचा जॉब करण्यासाठी कोणची डिग्री घ्यावी लागली?
ॲक्च्युली सगळं एज्युकेशन झाल्यावरती मला कळतच नव्हतं की कुठल्या क्षेत्रामध्ये मी करिअर करावं. कारण मी तेव्हा स्विमिंग पण शिकले होते, तेव्हा मी बॅडमिंटन पण शिकले होते, तेव्हा मी पेंटिंग पण शिकले होते, तेव्हा मी ग्रॅज्युएट पण झाले होते. मला असं असं वाटत होतं की मी पेंटिंग करून M.A. Bhushan पण व्हावं. मला असं वाटत होतं मी क्रिकेट खेळून सचिन तेंडुलकर पण व्हावं. पण मला माहीत नव्हतं कुठल्या क्षेत्रात. तेव्हा मला ह्या खेळाबद्दल माहिती मिळाली. ह्या खेळाबद्दल जेव्हा माहिती मिळाली तेव्हा मला असं वाटलं की मी ह्या खेळामध्ये सुद्धा करू शकते. मग मी म्हणजे खरंच करू शकते की नाही बघण्यासाठी गेले आणि मग मी ह्याच खेळायचे झाले. तेव्हा हा खेळ माझा झाला. डिग्री कुठलीही डिग्री न घेता, म्हणजे कुठलंही ट्रेनिंग न घेता माझ्या आयुष्यातली पहिली पॅराशूट जम्प मी उत्तर ध्रुवावर मारली आहे आणि अशी उडी मारणारी मी जगातली पहिली महिला आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव प्रसाद प्रमोद शेळके. मी आता सहावी शिकतो, राहणार धाराशिव, तालुका वाशी. तुम्ही 2000 कितीमध्ये पहिली उडी मारली?
2004ला. एवढंच. आज काहीतरी आहे डोक्यात तुझ्या, मला माहिती आहे.
एवढं विचार विचार, अजून काय?
तुम्ही किती वर्षी तयारी लागला?
मला 6 महिने लागले मॅक्सिमम. मी 6 महिन्यापायी म्हणजे 2004मध्ये मला ह्या खेळाबद्दल नाही, 2003मध्ये नाही, 2002मध्ये मला या खेळाबद्दल कळालं. 2003, 2002ला कळालं. 2003पर्यंत मला घरच्यांना कन्व्हिन्स करायला वेळ गेला एक वर्ष. त्याच्यानंतर म्हणजे उडी मारण्यासाठी जास्त कष्ट नाही करायला लागले, कारण मी घर सोडून जाण्याची धमकी दिली होती. मी घर सोडून जाणार, मी असं भरपूर काय काय केलं होतं की मला उडी मारायची फक्त.
अरे ते होणार आहे का?
मी त्यामुळे मला एक डेडिकेटेडली गोष्ट म्हणजे मला माझा एकच फोकस होता की मला पॅराशूट घेऊन उडी मारायची आहे.
ते शांत येणार आहे का?
कोणी नाही म्हणत असेल तरी मला करायचंच आहे.
मेचा मेचा लावून मला पाहिजे होतं कार्ब्युरेटर चालेल.
बरेच जण म्हटले तू मुलगी आहे, तू नाही करू शकत. मला असं तेव्हा पण असं आलं की मला करून दाखवायचं आहे का, मी मुलगी नाही म्हणून मी करू शकत नाही असं काही आहे का?
हां, ते असं.
तर असं काही नाही, आपण सगळे करू शकतो ना. तर मग तो एक चान्स पाहिजे होता मला.
हो, ठीक आहे, ते नाही तो मी आणून घेतो काय
मग मी तो चान्स शोधत होते आणि तो चान्स म्हणजे ह्या खेळाबद्दल माहिती मिळाली.
हो.
मग घरच्यांना पण समजवलं की हा खेळ चांगला आहे, त्यांना थोडं कन्व्हिन्स केलं आणि मग तयारीला लागले. पण तयारीमध्ये सगळ्यात जास्त वेळ गेला की याच्यासाठी खर्च खूप होता, जेवढे पैसे आमच्याकडे नव्हते. मग त्याच्यासाठी ते जमवाजमव करायला ऑलमोस्ट 1 वर्ष गेलं. मग तेव्हा मी कॉलेजमध्ये पण होते 11वी 12वी करत असताना. मग ते तेवढा पैसे जमवण्यासाठीचा वेळ गेला, त्यामुळे थोडा वेळ गेला. पण मी मेंटली आधीपासूनच तयार होते, कारण मला सगळ्यात मोठी खुन्नस ही होती की मुलगी आहे म्हणून मी करू शकत नाही. मला म्हटलं ना तर मी करूनच दाखवणार. त्यामुळे
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव अमरनाथ कदम. मला मोठं होऊन वकील बनायचे.
बरं.
तुम्हाला उडी खाण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
मी उडी नाही खात ना, मी दुसरं काय भरपूर काय काय खाते. उडी मारते.
हा, उडी मार.
<laughs> उडी मारते.
आमची मराठवाड्याची भाषा आहे.
नाही नाही नाही, मी सोफ्यावरती, आपण सोफ्यावर वरती उभं राहून उडी मारतो, खात नाही. ठीक आहे. दुसरं, प्रेरणा मला मी काही इंडियन एअरफोर्सच्या ऑफिसर्सला उडी मारताना पाहिलं होतं. आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमी माहिती आहे? पुण्यामध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे. तर तिथे आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या सगळ्यांना ट्रेनिंग दिलं जातं. त्या ट्रेनिंगचं इन्स्ट्रक्टर माझ्या मैत्रिणीचे भाऊ होते, त्यांना मी एकदा भेटायला गेले होते आणि तिथे ट्रेनिंग चालू होतं पॅराशूट जम्पिंगचं, आणि ते बघितल्यावर मी इन्स्पायर झाले. पण मला माहिती नव्हतं की ह्या खेळामध्ये कसं यायचं किंवा ह्या क्षेत्रामध्ये कसं यायचं. मला वाटलं मला आर्मीमध्ये वगैरे जावं लागेल, पण तेव्हा मुलींना आर्मीमध्ये एअरफोर्समध्ये येणं पॉसिबल नव्हतं, तेव्हा ती सोयच नव्हती. तर तेव्हा मग माझ्या मैत्रिणीच्या भावाला विचारलं, मग त्यांचा पण आज जसा तुम्ही माझा व्हिडिओ बघितला तसा त्यांचा मी व्हिडिओ बघितला उडी मारतानाचा, आणि मग मी ठरवलं की मला माझ्या आयुष्यात करायचं ते हेच आहे, आणि मग मी तयारी केली याची.
अजून कोणाचे काय प्रश्न? मुलींमध्ये काय प्रश्न आहेत का नाही मुलींमध्ये?
लवकर लवकर विचार पटकन.
अगं विचारा पटकन, काय आहे का नाही? त्या ताईने किती मोठ्या मोठ्या उड्या मारल्या बघितल्या नाही का वरून विमानातून? हा भावेश विचार पटकन चल.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव भावेश शुभम शेळके. आता मी पाचवी शिकतो. मला मोठं होऊन आर्मी ऑफिसर बनायचे आहे. तुम्हाला कितवीवरी परीक्षा द्यायला लागली उडी मारायला?
किती?
कितवीवरी परीक्षा द्यायला लागली उडी मारायला?
किती वाली परीक्षा म्हणजे कोणती परीक्षा दिली तुम्ही उडी मारण्यासाठी?
अच्छा, 12वीची परीक्षा.
उडी मारायला विमानात वरी जायचं आणि वरून उडी मारायची, तर परीक्षा काय द्यायची?
नाही ना, आहे ना, आहे ना, त्याला 18 वर्ष कंप्लीट लागतं.
18 वर्ष लागते कंप्लीट, वय लागतं है ना?
12वी कंप्लीट लागते.
नाही पण मग नाही शिकलं तरी उडी मारता येते ना.
हां, ते मला, ते मी शिकवेल तुला.
हा तू, हा पण तू समजा नाही शिकला तर आम्ही तुला ढकलून देऊ सगळे मिळून, तशी तुला उडी मारायची गरजच नाही, आहे का नाही? येस, 12वीची परीक्षा दिली, लक्षात आलं ना?
हम्म.
ओके, चला खूप धन्यवाद.
त्याने महत्वाचा, खूप महत्वाचा प्रश्न विचारला.
बोल ना त्याला, त्याचा एक पटकन विचार उभं राहा पटकन.
हां आदित्य विचार.
खूप महत्वाचा प्रश्न विचारला, म्हणजे त्याला कसं कळलं की बाबा पहिली उडी कितव्या वर्षी मारली?
हां बरोबर.
हा?
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव आदित्य.
वयाच्या मानाने त्यांची फार मोठी टॅलेंट आहे.
मी आता पाचवी शिकतो. मला मोठं होऊन कलेक्टर बनायचे. माझा असा प्रश्न आहे की तुम्ही उडी मारली की तुम्ही इतक्या वेळ हवेत कसे राहू शकला?
हवेत इतके वेळ नाही राहत, मग 2 मिनिटात खाली येतो माणूस. तू एक बॉल घे, खिडकीतनं खाली फेक, काय होईल? तो खाली जातो ना, तो हवेत तरंगतो का? नाही ना. पण तुझा व्हिडिओ बनवला तर दिसताना कसं दिसतो तो हळू खाली जातो. तो व्हिडिओमध्ये दिसताना ते हळूहळू दिसतंय, पण ताशी 230 किलोमीटर, गाडीचा स्पीड माहिती ना कसा असतो? ताशी 230 किलोमीटर स्पीडने जर गाडी जात असेल तर कसं वाटेल? तशा स्पीडने आम्ही खाली येत असतो. तर उडी मारली 15,000 फुटावरनं समजा, तर खाली जमिनीवर यायला 3च मिनिटं लागतात. आणि पॅराशूट उघडेस्तोवर 40 सेकंद मिळतात आम्हाला फक्त, 40 ते 45 सेकंद.
आणि पॅराशूट नाही उघडला तर मग?
पॅराशूट नाही उघडलं तर 2 पॅराशूट असतात. एक मेन पॅराशूट असतं, समजा ते खराब झालं किंवा उघडलंच नाही, काय खराबी झाली, जसं माईकमध्ये खराब झालं होतं तसं, तर त्याच्यामध्ये दुसरं पॅराशूट असतं. त्याच्यामध्ये हे जे मेन खराब झालंय समजा, त्याला एक कटवे हँडल असतं, ते कट करून टाकण्याचं एक असं हँडल असतं, ते कट करून टाकायचं की ते निघून जातं खराबवालं. आणि दुसरं एक रिझर्व असतं पॅराशूट, तर ते रिझर्व पॅराशूट कधीच खराब नसतं, कारण ते टेस्ट केलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये ते दर 6 महिन्यांनी एक एक्सपर्टकडनं पॅक केलेलं असतं, त्यामुळे ते उघडतं म्हणजे उघडतंच. पण समजा उडी मारली आणि पॅराशूटच नाही उघडलं, विसरून गेलं की वा वा किती छान छान दिसते, झाड दिसते, घर दिसते, आणि हा विसरूनच गेला समजा, याने उडी मारली आणि विसरून गेला, तरी त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक ओपनिंग डिव्हाइस असतं. पॅराशूट ॲटोमॅटिक ओपन करायचं एक डिव्हाइस असतं, ते 1500 फुटावर तुमचं पॅराशूट उघडतं म्हणजे उघडतंच. त्यामुळे असं घाबरायचं काही नसतं त्याच्यामध्ये. ॲक्च्युली स्कायडायव्हिंग ह्या खेळामध्ये किंवा हवेतल्या खेळामध्ये ॲक्सिडेंट हे जे आगाऊपणा करतात त्यांचाच होतो कारण मला वाटतं खरंच. कारण आहे ना, तुम्हाला सांगितलेलं असतं रस्त्यावर जाताना सरळ चालायचं, गाडी चालवत असतो तेव्हा हात दाखवूनच वळायचं असतं किंवा हॉर्न वाजवून मगच वळायचं असतं. आपण ते नाही केलं तर मग जाऊन धडकतो. तसं आहे ते हवेमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं असतं की लेफ्ट टर्न घेतं तर लेफ्ट, म्हणजे राईटला जर वळायचं तर राईट हँड दाखवायचा किंवा लेफ्टला वळायचं तर लेफ्ट हँड दाखवायचा. तर तसे आमचे सिग्नल्स असतात, ते सिग्नल्स नाही दिले किंवा वेळेवरती ब्रेक नाही लावला की मग ॲक्सिडेंट्स होतात. त्यामुळे सेफेस्ट म्हणजे सगळ्यात सुरक्षित खेळ हा मानला जातो. त्यामुळे त्याच्यात काही असंही नाही.
उत्तर ध्रुवाचं सांग त्याला, पॅराशूट तू म्हणली की फाटलेलं आहे, तर तसं सांग त्याला.
नाही नाही, ते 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 मोठी स्टोरी आहे ती. कारण माझी आई तुम्हाला एक म्हणजे म्हणजे उत्तर ध्रुवाचा माझा अनुभव सांगायला सांगते. त्याच्यामध्ये माझ्या आयुष्यातली पहिली उडी मी जेव्हा मारली तेव्हा मला पॅराशूट कसं असतं माहितीच नव्हतं ना. गोल असतं, चौकोनी असतं, पण मला माझ्या इन्स्ट्रक्टरने एवढं सांगितलं होतं की गोल पॅराशूट असेल, त्याच्या मध्यभागी एक छोटंसं सर्कल होल असेल आणि उडी मारल्यावरती दोन्ही हात वरती करायचे आणि पॅराशूटचे ब्रेक्स असतात, ते ब्रेक्स ओढायचे, येल्लो कलरचे असतात हँडल टाईपमध्ये, ते असं ओढायचे खालती, लेफ्ट राईट करून बघायचं आणि लँडिंग करताना दोन्ही हात म्हणजे ह्या कानाजवळ असतात ते हात फक्त गुडघ्यापर्यंत असे पुल करायचे की आणि लँडिंग होऊन जाईल. म्हटलं ओके. आणि मी जेव्हा उडी मारली विमानातनं ना, तर मी पॅराशूट पण उघडलं. पॅराशूट उघडल्यावरती लक्षात आलं पॅराशूटच फाटलेलं होतं. आयुष्यातली पहिली पॅराशूट आणि पहिलंच पॅराशूट फाटलेलं होतं. तेव्हा असं वाटलं की कोणी सांगितलं तुम्हाला उडी मारायला, कोणाचं ऐकून मी उडी मारायला आले. आणि थोडीशी भीती वाटली. पण मी मगाशी म्हणलं ना, जसं दुसरं पॅराशूट असतं, तर मी दुसरं पॅराशूट उघडलं आणि दुसरं पॅराशूट उघडल्यावर लक्षात आलं की अरे दुसरं पॅराशूट पण उघडे ना, आता काय करू. मग परत वरती बघितलं, माझं काही पॅराशूट फाटलेलं नव्हतं, त्याची डिझाईनच तशी होती. तर मग त्याच पॅराशूटला मी घेऊन खाली उतरले.